शरयू मरीन ड्राईव्हच्या कट्ट्यावर पाय मोकळे सोडून एकटक समुद्राच्या लाटांकडे पाहत बसली होती. आत्ताशा ऊन उतरलं होतं. संध्याकाळी असं निवांत बसून चेहऱ्यावर खारे वारे झेलत स्वतःत डोकवायला मरीन ड्राईव्हहून चांगली जागा नाही असं तिचं ठाम मत आहे. शरयू मूळची पुण्याची. मुंबईत कॉलेजमध्ये असताना तिची मैत्रीण प्रथा तिला या ठिकाणी पहिल्यांदाच घेऊन आलेली. या उंच उंच इमारती, थंड खारे वारे, कट्ट्यावर बसलेले सर्व वयोगटातील लोक, लांबच लांब पसरलेला तो समुद्र हे सर्व पाहून ती या जागेच्या प्रेमात पडली. तिथपासून अनेकदा ती इथे येते. कधी मंदारसोबत लाँग ड्राईव्हवर, कधी मित्र-मैत्रिणींसोबत मनसोक्त गप्पा मारण्यासाठी तर कधी एकटीच आत्मपरीक्षण करण्यासाठी. आज मात्र इथे येण्याचं कारण वेगळंच होतं. आज ती एक नवीन स्वप्न पूर्ण करण्यासाठी इथे आली होती. एक नामांकित कंपनीत तिचा आज दुपारी इंटरव्ह्यू होता. इंटरव्ह्यूमध्ये सगळी उत्तरं अगदी बिनचूक आणि प्रभावी दिल्यामुळे ती मनोमन खूप खुश होती. गेल्या कित्येक वर्षांपासून ती या संधीची वाट पाहत होती. आज अखेर ते क्षितिज तिला खुणावत होते. पुढच्या फेरीसाठी तीन मुलांची निवड होणार होती. निकाल एक तासात ई-मेलवर कळण्यात कळवण्यात येणार होता. इंटरव्ह्यूचा रिझल्ट आपण आपल्या आवडत्या जागीच पाहावा म्हणून ती इथेच या कट्ट्यावरच तिच्या भविष्यातली चित्रं रंगवत बसली होती. तिच्या मनात विचार आला, जर रोज इथे येता येणार असेल तर अजून काय हवं आयुष्यात? काही काम करता करता ऑफिस विंडोमधून बाहेर पाहावं तर हा अथांग समुद्र मला दिसेल आणि मग सगळा दिवसभराचा थकवा दूर करेल माझा. या स्वप्ननगरीमध्ये मी स्वतःचं असं स्थान निर्माण करेन आणि हे आकाश कवेत घेण्यासाठी उंच उंचारी भरारी घेईन या इमारतीहून उंच. तिची घड्याळाकडे नजर गेली. एक तास कसा निघून गेला तिचं तिलाच कळलं नाही. तिने मेलबॉक्स उघडला. एकही नवीन ईमेल नव्हता. तिने पुन्हा पुन्हा रिफ्रेश केलं तरी तेच. अजून नसेल आला रिझल्ट, वेळ लागणार असेल. मीच उगाच उतावळी होऊन बसले, तिने स्वतःची समजूत घालून घेतली. स्वतःच्या अधि अधीरतेवर हसून ती पुन्हा आयुष्या आजूबाजूचं दृश्य निहाळू लागली. तेवढ्यात तिचा मोबाईल व्हायब्रेट झाला. तिने पटकन मोबाईल अनब्लॉक केला आणि मेलबॉक्स ओपन केला. We regret to inform your पुढची वाक्य तिला धूसर दिसू लागली. दोन तीन क्षण तिचं डोकं पूर्ण बधीर झालं. तिच्या डोळ्यातल्या आसवांचे थेंब मोबाईल स्क्रीनवर पडत होते. एकच प्रश्न मनात रेंगाळू लागला होता. का हे अपयश खूप वाईट गोष्ट आहे. विशेष प्रामाणिक प्रयत्नानंतर येणार. आणि जेव्हा अपयशाचं कारण शोधता येत नाही तेव्हा तर अजूनच चिडचिड. काही स्वप्न अशीच अर्धवटच तुटतात. काही प्रश्न निरुत्तरच राहतात कायमचे. शरयूच्या बाबतीत आज असंच झालेलं. काही वेळाने ती थोडी सावरली. नेहमी सुखावून टाकणारे ते थंड वारे आज तिच्या अंगाला बोचू लागले. तिने पटकन कॅब बुक केली आणि तडक घरी निघून आली. तिची फ्लॅटमेट पृथा तिची वाट पाहत होती. गरमागरम चहाचा कप तिने शरयूसमोर सरकवला. तिचा रडलेला चेहरा, निस्तेज डोळे पाहून पृथाला इंटरव्ह्यूच्या रिझल्टची कल्पना आली. पृथाला पाहून शरयूच्या गळ्यात दाटलेला हुंदका फुटला आणि ती घाय मोकळून रडू लागली. माझ्या बाबतीतच का? आज तर खूप चांगला झालेला इंटरव्ह्यू. खूप आत्मविश्वासाने दिलेला गं. इतक्या दिवसांपासून जे स्वप्न पाहत होते ते संपलं अर्धवटच. आणि त्याचंच कारण ती आज मला समजत नाहीत की खूप प्रयत्न केला गं मी नेमकं काय समजून घ्यायचं. असं वाटतं की जाऊन विचारावं त्यांनाच की नक्की काय कमी होतं. सगळं तुटक, निरुत्तर आणि अर्धवट वाटलं. शरयू, मला मान्य आहे की काही गोष्टी असतात तुटत आणि संवाद राहतात अपूर्ण. पण या गोष्टी मनाला फारशा लावून नाही गं घ्यायच्या. उलट मला कधी कधी वाटतं जे तसेच राहिले तेच सोयीस्कर राहिले. दरवेळी निदान आपण आपल्या मनाप्रमाणे अर्थ लावता येतो. त्यांचं बंद स्थानच बंदच नाही. दरवेळी आपल्याला हवा तो अर्थ त्या वेळी काढण्याची मुभा दिली. या अशा अर्धवट, संपूर्ण संवादांनी आणि गोष्टींनी अगं पृथा, उगाच स्वतःचं खोटं समाधान करून घेण्यात काय अर्थ आहे? या अशा अर्धवट राहिलेल्या प्रश्नांचा, संवादांचा आणि स्वप्नांचा काही विशेष फायदा मला तरी वाटत नाही. उलट आयुष्यात एक बोचरी जखम बनून राहतात अशा अर्धवट गोष्टी. अगं नाटक संपतं आणि पडदा पडतो तेव्हा समाप्तीचं समाधान फक्त प्रेक्षकांनाच मिळतं. कलाकाराला मात्र तो पडदा पडू नये असंच वाटत राहतं. अगदी तसंच वाटतं मला. काही प्रसंगांवर पडदा पडला नाही, काही गोष्टी अपूर्णच राहिल्या म्हणून आज दुःख करावं असं वाटत नाही. उलट त्यातल्याच अपूर्णत्वाची गोडी कळतेय. या गोष्टींचा त्या वेळी क्रमशः लेबल लागलं जातं. त्यांच्या सांगण्याचे दरवेळी वेगवेगळा संदर्भ लावला गेला की स्वतःच्या सोयीनुसार म्हणजे? शरयूने गोंधळून विचारलं. संदर्भासहित स्पष्टीकरण हवंय का मॅडम तुम्हाला? पृथा हसून म्हणाली. हो गुरुवर्य, तुमच्या ज्ञानामृताचं फुल उधळा आमच्यावर. शरयू गमतीत म्हणाली. अगं मध्यंतरी मला एक कथा खूप आवडलेली. ती कथा नक्की कुणी लिहिली आहे हे शोधायलाच मी खूप प्रयत्न केला पण अजूनही नाही शोधता आली. आज असं वाटतंय तो लेखक शोधण्याच्या हट्टापायीच अनेकदा वाचली गेली ती गोष्ट. आणि दरवेळी वेगवेगळा सारांश समजला तिचा. परिस्थितीनुसार. कथेचं ठीक आहे, पण माणसांचं काय? काही माणसांना ओळखायला चुकतो आपण. संपूर्ण कळतच नाही अशी माणसं. आपण आपल्या मनात त्यांची एक प्रतिमा तयार करतो आणि त्यानंतर एका एखादा प्रसंग घडतो की त्या प्रतिमेला तडा जातो. माणसाची संपूर्ण प्रतिमा कळली की दुःख होते. तो माणूस तडा नसतो आणि जाणीव बोचायला लागते मग. म्हणूनच कधीकधी अशी जाणीव कळवळून कवळून घेता नाही. त्यापेक्षा त्यांना समजून घेऊन त्यांना जुन्या आणि आपल्याला कळलेल्या अपूर्ण प्रतिमेत थोडेसे बदल करून त्यांना बसवण्याचा वेडा प्रयत्न करत आहेत. हे चूक की बरोबर माहिती नाही. पण तो अपूर्ण प्रतिमेचा फार त्रास होत नाही एवढं नक्कीच. कदाचित ती अपूर्ण प्रतिमा पूर्ण करण्याचा हट्ट मी सोडून दिलाय. आताशा चहाचा कप किचनमध्ये ठेवण्यासाठी पृथा आत गेली. शरयू मात्र तिथेच डायनिंग टेबलवर शून्यात जाऊन पाहत बसली होती. मनात मात्र पृथाच्या बोलण्याचा विचार करत होती ती. खरंच पृथा असं बोलू लागल्यावर शरयूला खूप हलकं वाटलं. माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तिच्याकडे आहेत असं वाटलं तिला. दरवेळी विचार करत करत शरयू बुक शेल्फकडे वळली. तिच्या आवडत्या कवितासंग्रह चाळत असतानाच तिच्या मनात आलं, या अशा कवितांचा संपूर्ण अर्थ समजूनही कधी. दरवेळी वाचताना नाविन्याची गोडी चाखायला शिकवतात अशा कविता. यांच्या भावार्थाला सीमा नाही आणि समाप्तीला ओढही नाही. शरयू स्वतःशीच हसली आणि पुन्हा बुक शेल्फच्या तिसऱ्या रॅकवर तिची नजर पडली. तिने पटकन वि. स. खांडेकरांनी लिहिलेलं अमृतवेल बाहेर काढलं. शाळेतल्या मराठीतल्या आवडत्या शिक्षकांनी तिला भेट म्हणून दिलेलं हे पुस्तक. मॅडमनी त्यावेळी केसात माळलेला अबोलीचा सुंदर सुगंध अजूनही त्या पुस्तकात भरून राहिला असा तिला नेहमी भास होत असे. तिने शाळा सोडल्यानंतर कॉलेजमध्ये पण लेखन सुरूच ठेवलं म्हणून दिलेली ती भेट. त्यांनी तिला पुढच्या भेटीत तिचं लिखाण घेऊन यायला लावलेलं. आज शाळा सोडून दहा वर्षं झाली. पण ती पुढची भेट आजपर्यंत होऊ शकली नाही आणि त्यांचं सगळं लिखाण ती दाखवायचं राहूनच गेलं. खरं तर सांगायचं तर दरवेळी त्यांना हे दाखवून हे नको ना नादात निदान थोडं का होईना लिहिलं गेलं तिच्याकडून. या प्रेरणा ठरल्या त्या तुटपुंज्या लिखाणासाठी. ती भेट अपूर्ण आहे जरी शरयूला खूप काही देऊन गेलेली. तिला तर परवाचा प्रसंग आठवला. मुंबई पुणे प्रवासात शेजारच्या सीटवर असलेली मुलगी चांगली ओळखीची झाली तिच्या. खूप गप्पा झाल्या मारल्या होत्या त्यांनी. आपले खूप विचार जुळतात हेही लक्षात आलं त्या तीन तासांच्या प्रवासात. पण गप्पांच्या नादात कधी वाकड या स्टॉपकडे आले हे कळलंच नाही दोघींना आणि ती तिथे उतरली. मोबाईलचा नंबर घ्यायचा राहिला अगं, असं खिडकीपाशी पाहून जवळपास किंचाळलीच ती. पण तोपर्यंत गाडी सुटलेली. दोघींनी शेवटचं ओरसर पाहिलं एकमेकांना. पोटात कसलंतरीच झालं शरयूच्या त्यावेळी. असं कसं आपण विसरलो मोबाईल नंबर द्यायला म्हणून स्वतःलाच दोष दिला तिने. पण आज मागे पाहिल्यावर तिला वाटलं, कदाचित तो संवाद अपूर्ण राहिलाय म्हणून अजूनही पुन्हा पुन्हा आठवावासा वाटतो. त्यातलाच गोडवा आजही टिकून आहे तसाच. आता मात्र शरयूच्या मनात पटलं ते पृथाला. अर्धवट गोष्टींकडे सकारात्मकतेने पाहण्याचा दृष्टिकोन खरंच स्तुत्य आहे. तिने पटकन जाऊन पृथाला मिठी मारली आणि म्हणाली, रोज रोज मरीन ड्राईव्हवर गेले असते तर कदाचित तो चार्म हरवला असता गं त्या जागेचा. हो ना? दोघीही आपण मनसोक्त हसल्या. शेवटी दरवेळी पूर्णविराम देण्यापेक्षा अर्धविराम देण्यातही एक वेगळंच सुख असतं. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.